देवसर्रा शेतशिवारातून २ शेतकऱ्यांच्या शेतातील सोलर मोटरपंप चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुमसर तालुक्यातील देवसर्रा येथील सुर्वेचंद बिसने वय 40 वर्षे यांनी त्यांच्या शेतात लावलेली टाटा कंपनीची सोलर मोटरपंप दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला सायंकाळी 5 वाजता दरम्यान मोटरपंप बंद करून ते घरी गेले आणि दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोज रविवारला दुपारी 4 वाजता दरम्यान देवसर्रा शेतशिवारात शेतात पाणी देण्याकरिता मोटरपंप सुरू करण्याकरिता गेले असता त्यांना शेतात लावलेला टाटा कंपनीचा सोलर मोटरपंप किंमत 15,000 रुपये आणि त्यांच्या शेजारचे शेतकरी फुलचंद सलाम यांच्या शेतात लावलेला टाटा कंपनीचा सोलर मोटरपंप किंमत 15,000 रुपये असे एकूण 2 सोलर मोटरपंप किंमत 30,000 रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी सुर्वेचंद बिसने यांच्या तोंडी रिपोर्टवरून अज्ञात चोरट्यांच्या विरोधात पोलीस स्टेशन सिहोरा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सिहोरा पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.